नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. नेहमी स्वामी अनुभव आपण ऐकत असतो आणि मी सांगत असते, बऱ्याच वेळा तुम्ही विविध ठिकाणाहून आपल्याला स्वामी अनुभव ऐकायला मिळतात. जेव्हाही आपण स्वामी अनुभव ऐकतो तेव्हा मनात एक जिज्ञासा निर्माण होते. आपल्याला असं वाटतं की ह्या ताईंचं, ह्या दादांची जर अडचण कमी झाली तर आपली का नाही होणार? यांच्यासारखंच आपणही आता दुःखात आहोत, पण आपणही सेवा केली आणि आपले कर्म चांगले असले आणि योग्य वेळ आल्याशिवाय महाराज कधीही कुणाला काही मिळत नाही. बऱ्याच वेळा असं होतं. बघा, तुम्ही स्वामींची कितीही सेवा केली तर ती कधीही वाया जाणार नाही आहे. प्रत्येकाला आपापल्या सेवेचं फळ महाराज देतातच. एवढंच आहे, कधी कोणाला लवकर मिळतं तर कधी थोडासा अवधी त्याला द्यावा लागतो. त्याच पद्धतीने आजचा अनुभव आहे. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी आपल्याच परिवारातल्या एक ताई आहे. काही कारणांमुळे त्यांचं नाव सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाला आपलं नाव सांगावं असं परमिशन नसते, म्हणून त्यांचं नाव तुम्हाला सांगू शकत नाही. त्या सुरुवातीला लग्न झालं, 3-4 वर्ष चांगलं गेली आणि थोडंसं घर म्हटलं तर भांड्याला भांडं लागणं आणि वादविवाद होणं या सगळ्या गोष्टी घडायला लागल्या. आणि थोडासा सासरकडच्यांकडनं थोडासा त्रास होता त्यांना. थोडासा म्हणण्यापेक्षा थोडासा जास्त त्रास होता. पण अगेन एवढं डिटेल म्हणजे मलाही त्यांनी नाही सांगायला लावलं. तर जेवढं तुम्हाला शॉर्टकट सांगता येईल तेवढं शॉर्टकट सांगण्याचा प्रयत्न करा. पण हो, त्यांना मानसिक त्रास सासूबाईंकडनं होता आणि मुळात तर सासूबाईंकडनं किंवा घरातल्या लोकांकडनं त्रास होता. आता ते चुकीचे बरोबर आहे ते देव जाणे. आपल्याला त्या संदर्भातही काही भाष्य करणं आपणही त्याच्याबद्दल चुकीचं ठरतो की आपण नाही कोणाला जज करू शकत. पण हो, त्या खूप चांगल्या होत्या, स्वामी सेवेकरी होत्या. नेहमी मेलद्वारे आमचं बोलणं व्हायचं. तर त्यांना खूप इच्छा होती महाराजांची सेवा करायची. त्या स्वामी सेवेकरी होत्या कारण त्या अखंड नामस्मरण करायच्या. पण आपल्याला वाटतं ना की महाराजांची पारायण करावे किंवा गुरुवार करावं, प्रत्येकाला वाटत असतं. आणि सेवा करून एक शांतता मिळते, समाधान मिळतं, ते जास्त महत्त्वाचं होतं. तर त्यांना असंच काही वाटायला लागलं की आपणही स्वामी सेवा करूया किंवा काहीतरी चांगलं घडेल, जी काही परिस्थिती आलेली आहे माझ्या आयुष्यात त्याच्यातून मला मार्ग मिळेल, असं साधं भोळं त्यांचं बिचाऱ्यांचं मत होतं. आणि घरात सासूबाईंना त्यांनी सांगितलं की मला 11 गुरुवार करायचे आहे. सासूबाईंचा होता विरोध. विरोध देवपूजा करण्याचा नव्हता, पण तू पूजा करते, तू का देवाचं करते, किंवा मग तू जर देवाचं करणार असेल तर तू मला माझा लेक लांब करेल, किंवा तुला म्हणतो ना आपण की काही ज्या अडचणी असतात, म्हणजे तू देवाचं काहीतरी करते, मग तू माझं वाईट व्हावं म्हणून तू देवाचं करते, असं त्यांच्या सासूबाईंना नेहमी वाटायचं. आता यातून त्यांना काही करावं सुचत नव्हतं, कारण त्या त्यांच्या चांगल्यासाठी करत होत्या. किंवा नवऱ्याने ऐकावं, नवऱ्याने थोडीशी माझी बाजू घेऊन घरात बोलावं, पण ते पण काही नव्हतं. खूप जास्त त्रास होता त्यांना. मग असंच झालं, पहिला गुरुवार त्यांनी केला, गुरुवार केला, उपवास धरला. घरात महाराजांचा छोटासा फोटो होता जो त्यांच्याकडे होता, घरात असं देवघरात नव्हतं. त्यांनी यूट्यूबला स्वामीचरित्र सारामृत त्या रोज ऐकायच्या हेडफोन लावून.
पण मग त्यांना वाटायचं की आपण सेवा करूया. मग त्यांनी काय केलं, श्री गुरुपीठ ॲप त्यांनी डाउनलोड केलं, कारण अर्थात त्यांच्याकडे स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ पण नव्हता, अशी परिस्थिती होती. पण बघा जिज्ञासा किती होती. आपल्याकडे सगळं असून आपण कारणं सांगत असतो. बऱ्याच लोकांकडे काही नसूनही ते बिचारे सगळ्या गोष्टी छान पद्धतीने करत असतात. मग जेव्हा हे सगळं झालं, त्यांनी ठरवलं की नाही, आता मला आहे ना काहीतरी करायचं आहे, गुरुवार करायचं त्यांनी ठरवलं. पहिलाच गुरुवार सुरू केला. त्यांचं वाचून झालं, बेडरूममध्येच त्यांनी वाचलं, दिवाणवर बसून नाही वाचलं, खाली बसून वाचलं. पण सासूबाईंना माहीत होतं की ही काहीतरी सेवा करते आहे. आणि सासूबाईंचं असं होतं, मग आता ही जर सेवा करायला लागली तर मग ही 11 गुरुवार होईल आणि मग तिचं काहीतरी चांगलं होईल किंवा ती माझं काहीतरी वाईट करेल, असं त्यांच्या मनात, सासूबाईंच्या मनात होतं. आणि बिचाऱ्या ताईंच्या मनात असं काहीच नव्हतं. त्या त्यांच्या ठिकाणी बरोबर होत्या की काहीतरी माझं चांगलं व्हावं. पण झालं असं की पहिल्याच गुरुवारी सासूबाईंनी त्यांना घराच्या बाहेर काढून दिलं. पहिला गुरुवार झाला, गुरुवार झाला म्हणजे त्यांनी फक्त सकाळी दूध चहा घेतला होता. संध्याकाळी त्यांनी ठरवलं की छोटासा नैवेद्य वगैरे दाखवून तेच ताट आपण ग्रहण करू, असं त्यांना मी सांगितलं होतं. कारण नैवेद्य सासूबाईंना सगळं करून केलं, विचारूनच करणं होतं. पण परत त्या दिवशी थोडेसे वाद झाले आणि ते वाद फारच विकोपाला गेले आणि सासूबाईंनी त्यांना घराच्या बाहेर काढलं. मग त्या त्यांच्या माहेरी गेल्या. माहेरी गेल्या त्या दिवशी अर्थात वाईट वाटणं स्वाभाविक होतं की मी काहीतरी चांगलं करायला जाते आहे आणि महाराज, मी पहिल्या गुरुवारीच तुम्ही मला असं दाखवलं की मी माझ्या घराच्याच बाहेर तुम्ही मला काढलं, असं त्यांना वाटू लागलं. पण तरी पण एक मनात जिज्ञासा होती की जाऊ दे, काहीतरी चांगलं करते मी, माझा पहिल्या गुरुवारी अडचण आली तर शेवटचा गुरुवार चांगला जाईल. आणि त्या असंच घराच्या बाहेर निघताना महाराजांना म्हटल्या होत्या की भले मी पहिल्या गुरुवारी इथून जाते आहे पण शेवटचा गुरुवार मी इथेच करेल, असं त्या मनातल्या मनात त्यांचं बोलून गेल्या. तिकडे गेल्या, कोणाचाही फोन आला नाही, नवऱ्याचा फोन आला नाही, सासूबाईंचा फोन आला नाही. इकडं त्यांची सेवा चालू होती. स्वामीचरित्र सारामृताचे त्यांची खरं तर 108 पारायण त्यांनी जेव्हा त्यांच्या माहेरी गेले तेव्हा त्यांनी करण्याचा निर्णय घेतला की त्यांना असं वाटलं की आता घरचे फोन नाही करत आहे, मग मी परत माहेरीच थांबू का? आणि अर्थात घरच्यांचं असतंच, मग आता सासूबाईंची तू माफी माग किंवा जर त्यांनाही म्हणताय देवदेव करायचं तर तू कशाला करते, काय गरज तुला करायची? कारण त्यांचं मन जपणं सगळ्यात महत्त्वाचं होतं. आता हे चुकीचं होतं बरोबर होतं माहिती नाही, पण त्यांचं मन जपणं तेवढं महत्त्वाचं होतं. ताईकडे जेव्हा गुरुवारी आल्या, मग त्या गुरुवारी संध्याकाळीच आल्या. शुक्रवार शनिवार 2-3 दिवस गेले. मनस्थिती चांगली नव्हती त्यांची की त्या परत सेवा करेल. पण परत परत त्यांचं असं मनात आलं की नाही, महाराज आहे ना सोबत, ते सगळं तारणारे आहे, आपण कशाला काळजी करायची. मग त्यांनी स्वामीचरित्र सारामृताचे 108 पारायण करायला सुरुवात केली. काही नाही होणार म्हणे, माहेरी जरी असल्या तर माझी अडचणच आहे तर मी काय करू शकते. मग त्यांनी पारायण करायला सुरुवात केली आणि 11 गुरुवार जेव्हा त्यांचे गुरुवार असायचे तेव्हा त्या सकाळी एक पारायण करायच्या आणि संध्याकाळी एक पारायण करायच्या. अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं जे पारायणाची सेवा होती त्यांनी ते चालू ठेवली. त्यांचे 6 गुरुवार झाले.
6 गुरुवार झाले म्हणजे 1.5 महिना झाला, तर यांनी सासूबाईंना फोन केला की आई माझं काही चुकतं आहे का, किंवा तुम्ही का असं करता आहे. थोडासा एकेलखोर असा स्वभाव होता, पण आता त्यातून मार्ग मिळण्यासाठी आपल्यालाच कुठेतरी झुकायचं असतं, मुलींना सगळं विचारांना झुकावं लागतं. तर त्यांनी फोन केला की ताई आई काय आहे, मी नको आहे का तुम्हाला किंवा काय आहे. तर सासूबाई तेव्हा खूप जास्त रागात बोलल्या की तू काम करत नाही, मला तू आवडत नाही, माझ्या मुलाला पण तू सून म्हणून म्हणजे त्याला पण मी तुला त्याला सून म्हणून बघत नाही म्हणे, मला तू आवडत नाही. आणि बरंच त्यांनी मग ही चांगली होती, ती चांगली होती, आम्ही केली नाही, त्यांनी ऐकलं नाही, सगळं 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 त्या बोलल्या. आणि मेन म्हणजे आपलं एक असतं की आपण कसे पण असू, म्हणजे सासू सासरे कसे पण असू, नवरा चांगला पाहिजे असा आपण म्हणतो, पण खरं तर सगळी फॅमिली खूप महत्त्वाची असते, फक्त नवरा चांगला असून काही होत नाही. तर नवऱ्याला मग त्यांनी फोन केला, त्यांचं एक होतं की माझी आई जी म्हणाल तेच मी करेल, बघ मग तुला काय वाटतं, जर तुला यायचं असेल तर तुला आईची माफी मागावी लागेल, आईचे पाय धरून तुला तिची माफी मागावी लागेल. त्या बोलल्या मला काही अडचण नाही आहे, आईबापाकडे मी नाही राहू शकत, म्हणजे चांगले की वाईट आहे, चुकीचं आहे की बरोबर आहे काहीच माहिती नाही, पण त्यांचं असं होतं. त्या प्रत्येक वेळेस मला सांगायचे की ताई असं झालं, ताई तसं झालं. त्यांना एकच म्हणायची की जर संसार होतो आहे आपला आणि जर तुम्हाला जर माफी मागून जर तुमचा संसार सुरळीत चालू असेल, होणार आहे असं जर तुम्हाला वाटतंय तर माघार घ्यायला काहीच हरकत नाही आहे, मग बाकी तुमचा डिसिजन, असं मी त्यांना बोलली होती. मग त्यांनी सासूबाईंची माफी मागितली. 6 गुरुवार इकडे झाले होते. 7व्या गुरुवारी त्यांना त्या 7वा गुरुवार झाला आणि त्या परत त्यांच्या सासूबाईंची त्यांनी फोनवर माफी मागितली. परत त्यांची बैठक बसवली की मग त्यांनी सांगितलं ही अशीच करते, ती तशीच करते, आम्हीच किती बरोबर आहे असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा त्यांचं एक होतं की नाही, जी असेल ते मला मान्य आहे, माझी चुकी नसतानाही मला जर ते आरोप प्रत्यारोप करत आहेत तरीही मला मान्य आहे. शेवटी समजदारपणा. आणि त्यांचं एक होतं की नाही महाराज आहेत, हे जर ते मला सगळं सुचवत आहे तर तेच काहीतरी चांगलं करते, असं त्यांचं मनात बिचारायचं होतं. मग त्यांनी ठरवलं की चला सगळं मिटलं, यांनी माफी मागितली की आई माझं चुकलं, मी परत वागणार नाही, भले चूक नव्हती तरीसुद्धा मी वागणार नाही. आणि मनात खूप दुःख होतं की काय आहे ना, एवढं सगळं देवाचं करून एवढ्या परीक्षा, एवढ्या अडचणी, पण थांबा, तुम्हाला माहिती आहे जिथे सगळं संपतं ना तिथून खरी स्वामी लीला सुरू होते. तसंच झालं. 8व्या गुरुवारी त्या तिकडे गेल्या, एकदम शांत, माहिती नाही काय झालं, काय काही नाही म्हणत आहे. 8वा गुरुवार झाला आणि 8वा गुरुवार आणि त्याच्यात स्वामीचरित्र सारामृत त्यांची सेवा पण चालू होती. 1-2 दिवस ती खंडन पडली, कारण ती मानसिकता नव्हती सेवा करण्याची. आणि मेन म्हणजे पाहुणे येत होते, ते सगळं त्यांच्यावर पण तो त्रास होता की 1-2 दिवस त्यांची म्हणजे 2-4 दिवस चांगले त्यांची ती सेवा स्किप झाली. पण मग इकडे आल्या, मग त्या घरातलं काम आवरून सगळं आवरून त्या बिचाऱ्या सेवा करू लागल्या. सेवा करत असताना 8वा गुरुवार त्यांच्या घरी झाला आणि 8वा गुरुवार झाला. मग महाराजांना खूप रडायच्या, त्या खूप रडायच्या की ताई काय करू, माझं असं झालं तर तसं झालं. आणि मुलं बाळ नव्हते, म्हणजे त्यांना अगदी संतान प्राप्तीची पण अडचण होती त्यांना, आणि खरं तर सेवा ती त्यांच्यासाठीच होती, पण ते भलतंच काहीतरी झालं.
मग आठवा गुरुवार त्यांचा झाला, नववा गुरुवार आला, तर त्यांची सेवा वगैरे चालू होती, शांतता होती, त्यांनी खूप शांतता घेतली होती. इकडचं त्यांचं ते टॉर्चरचं काम चालूच होतं का बा मी किती चांगली, मी किती चांगली असं त्यांच्या सासूबाईंचं होतं. तरीसुद्धा त्यांनी त्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही. त्यांचं म्हणणं होतं की सगळ्यांचं मत बदलेल, आज माझ्याबद्दल त्यांचं मत वाईट आहे तर ते ना उद्यासुद्धा बदलेल. आणि अचानक असं झालं की त्याच दिवशी त्यांच्या सासूबाईंना जी खुर्ची असते त्या खुर्चीवर त्या पडल्या, म्हणजे ओले पाय घेऊन त्या खुर्चीवर चढल्या आणि त्यांचा तोल गेला. आता तोल असा गेला की डायरेक्ट त्या हातावर अशा पडल्या आणि थोडंसं वजन असल्यामुळे त्यांना ते उठणं किंवा ते इथं थोडंसं हे केलं होतं, म्हणतो ना आपण हाताला असं बांधता बघा, ते त्यांचा हात थोडासा फ्रॅक्चर झाला होता, त्यांना ते हाताला असं बांधलं होतं, ते शब्दाने आठवते मला, तर त्यांना ते बांधलं होतं. तर ते बांधून झाल्यावर मग अर्थात सासूबाईंना खाऊ घालणं, सासूबाईंची साडी घालून देणं आणि किंवा आधी म्हणजे थोडंसं सासूबाईंचं करणं, थोडक्यात त्यांना कळालं की मला एवढं असं आहे आणि डाव्याच हातावर त्या पडल्या होत्या. मग ते ब्लाऊज त्यांना म्हणजे त्यांना साडी वगैरे घालून देणं, या सगळ्या गोष्टी करणं, त्यांना बाथरूममध्ये घेऊन जाणं, तिकडनं आणणं, सगळं त्यांचं क्लीन वगैरे करणं. तर त्यांनी ते पाहिलं की अगदी जिला मी 2 दिवसाआधी जिला मी नावं ठेवत होती, जिला तिच्या दिसण्यावरनं, तिच्या चालण्यावरनं, तिच्या वागण्यावरनं, तिच्या सगळ्या गोष्टीवरनं मी नाव ठेवत होती आणि आज ती तेवढ्याच आनंदाने म्हणजे प्रत्येक वेळेस आई देऊ का, आई करू का, आई असं, आई तसं, सारखं त्यांच्या तोंडात आई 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 होतं. आणि हा कुठलाही मोठेपणा नव्हता, मी किती ग्रेट आहे असंही दाखवायचं नव्हतं, त्या किती चांगल्या आहे ना हे कदाचित त्यांना दाखवून द्यायचं होतं महाराजांना, म्हणून तो सगळा प्रसंग घडला. त्या पडल्या वगैरे तो प्रसंग घडला. माहिती नाही म्हणे ताई, नववा माझा गुरुवारच्या वेळेस त्या म्हणजे 2 दिवस आधी माझ्या सासूबाई पडल्या तरी माझी सेवा चालू होती. माझा 9वा गुरुवार, माझा 10वा गुरुवार खूप चांगला गेला आणि 11व्या गुरुवारपर्यंत ताई तुम्हाला काय सांगू म्हणे, जी सासू माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या चुका काढायची, मला प्रत्येक वेळेस मानसिक टॉर्चर करायची, ती बाई 11व्या गुरुवारी माझ्यासोबत बसली, माझ्यासोबत स्वामीचरित्र सारामृत ऐकलं आणि आज मला बेटा बेटाशिवाय बोलत नाही म्हणे. आता ही सगळी स्वामी कृपा आहे म्हणे ताई, की म्हणजे आपल्या आयुष्यात अशक्य अशी गोष्ट होती. माझ्या आईवडिलांना माझी खूप जास्त काळजी वाटायची. मी जर कधी फोन उचलला नाही किंवा मॅसेजवर व्हॉईस कॉल, कारण आईला मी व्हॉईस कॉलवर सांगायची मी बरी आहे, काळजी करू नको, पण मी कामात आहे, सासूसमोर बोलू शकत नाही. आणि जेव्हा माझ्या सासूबाई पडल्या आणि माझे आईवडील बघायला आले म्हणे ताई, आणि त्यांनी तो सगळं बघितलं की बुवा माझी माझी लेक, माझी लेक अशा त्या करत होत्या. त्या ताईंचं मी नाव घेऊ शकत नाही म्हणून तुम्हाला माझे लेक माझे लेक सांगते. पण त्या सासूबाई त्यांचं एवढं कौतुक करायला लागल्या की यांच्या आईवडिलांनाच आश्चर्य वाटलं की कधी काळी काहीतरी गणित वेगळंच होतं आणि आता काहीतरी गणित वेगळंच आहे. मला एक सांगायचं आहे, माणसं चुकता, कधी कधी आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट वाईट घडते तर ते चांगल्या कारणासाठी घडते, की कदाचित महाराजांना सासूबाईंना दाखवायचं होतं की बघ तुझ्या लेकीला नाव ठेवते, तुझ्या सुनेला नाव ठेवते, ती सून खूप चांगली आहे, ती तुझी सेवा करते. आणि अर्थात आता महाराजांच्या कृपेने सगळं चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची मोठी देण म्हणजे आपल्या ताई प्रेग्नेंटही आहे, चौथा महिना आहे त्यांना. लवकरच सगळं सगळं चांगलं झालं, सगळं चांगलं झालं. तर एकच सांगायचं आहे, स्वामी सेवा आहे ती करा. कुठल्याही सेवेचं स्वामी सेवा कधी वाया जात नाही. तुम्ही कधीही महाराजांचं नाव एकदा नाव जरी घेतलं तरी तीसुद्धा सेवा तुमची कधी वाया जाणार नाही. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र. आणि खरं तर आपण याच्यामार्फत सेवेत आलो, त्याच्यामार्फत सेवेत आलो, काही नाही, हे सगळं गणित महाराजांचं आहे आणि सगळं महाराज करून घेता. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आज व्हिडिओ थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.